जय भीम, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. आज सकाळी नागपूरमध्ये हिंदू मुस्लिम दंगल झाली. आज दंगल झाली. ही दंगल काही मनुवादी विचारसरणीच्या नीच लोकांनी जाणीवपूर्वक घडून आणली आणि या दंगलीचे पडसाद महाराष्ट्राच्या इतर शहरामध्ये उमटू नये, किंबहुना ज्यांनी चुकीचं वातावरण केलंय, ज्यांनी सोशल मीडियावरती चुकीचं वातावरण केलंय, ज्या चुकीच्या पोस्ट पसरवतात, जे आणखी हिंदू मुस्लिम दंगली कशा वाढतील यासाठी प्रयत्न करतात, आधी प्रशासनाने या हरामखोरांवरती, नीच अवलादींवरती, या भडव्यांवरती कारवाई केल्या पाहिजे. शांत नाही बसल्या पाहिजे. मग या अशा भडकाऊ पोस्ट जे भडकवणारे मुस्लिम असतील तरी त्यांच्यावरती कारवाई झाल्या पाहिजे, हिंदू असतील तरी त्यांच्यावरती कारवाई झाल्या पाहिजे. संविधानानं हा देश कोणी एका जातीचा, एका धर्माचा आणि पंथाचा कुणाला एकाला मक्तेदारी दिली नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सांगितलं, India is secular country, Bharat हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. आणि ज्यावेळी इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारसी, बौद्ध सगळ्या समुदायाची लोक एकत्र असतील त्यावेळी हा देश अबाधित राहील. मी या माध्यमातून माझ्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना विनंती करतो की या ज्या भडकाऊ पोस्ट भडकवतात, ज्या व्हायरल करतायत, लोकांच्या मस्तक तापवण्याचं काम करतात, या हरामखोरांना कुठेतरी थांबवण्याचं काम आता तुमचं आणि माझं आहे. या जर अशा दंगली घडल्या तर एक नवा पाकिस्तान किंवा नवा आणखी काय हे घडवण्याचं षडयंत्र यांचं चालू आहे असं कुठेतरी वाटतंय. भीमा सैनिकांनो, देश वाचवण्याची जबाबदारी आता आपली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर संविधान बदललं गेलं तर पुन्हा आपली ती अवस्था होईल. हे ज्या कोणी अफवा पसरवतात, लोकांचं डोकं तापवण्याचा प्रयत्न करतात, दोन जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात, यांना तिथल्या तिथे आपण उत्तर दिल्या पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा हिंदूंच्या आणि मुसलमानांच्या सुद्धा तरुणांना सांगू इच्छितो, नेते भडकवतील, संघटना भडकवतील, पण ज्यावेळी केसेस तुमच्या अंगावरती होतील, आयुष्य उद्ध्वस्त होईल, त्यावेळी कोणी तुम्हाला सोडायला येणार नाही. जे आग लावणारे नेते, जे भांडण लावणारे घाणेरड्या विचारसरणीची लोक ही त्यावेळी पळून जातील आणि त्रास हा तुमच्या कुटुंबाला, तुमच्या आईला, तुमच्या बापाला, तुमच्या बहिणीला, तुमच्या भावाला, तुमच्या नातेवाईकांना होईल. तर त्यामुळं या भडकाऊ लोकांपासून दोन हात लांब राहा. आणि आपण सारे भारतीय आहोत, आपण सारे भारतीय आहोत.
या भावनेनं आपण एकत्र राहूया. आपल्यातला बंधुचारा, आपल्यातली भाऊबंदकी, आपल्यातली माणुसकी ही कायम आपल्याला जिवंत ठेवायची आहे. कुणाच्या भडकावण्यावरून आपण ऐकू नका, हे आपल्याला मी या माध्यमातून आवाहन करू इच्छितो. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जय भारत.